आज आपल्याला पुस्तक वाचायचंय, पण त्याच्या अगोदर तुम्हाला मी चित्र दाखवते. मला चित्र सांगा, काय दिसतंय चित्रात?
झाड झाड झाडाखाली दिसतं.
झाड दिसलं. हा,
झाडाखाली दिसतं.
झाडाखाली काय करतोय तो मुलगा?
पुस्तक वाचतो.
पुस्तक वाच.
पाऊस लागतो.
हा, पाऊस लागतो म्हणून झाडावर बसला का?
पाऊस.
हा. काय वाचतोय पण तो? काय वाचत असेल बरं?
एक दोन.
एक दोन वाचत असेल का?
हा.
बर, पुढे काय असेल बरं? आता पुढे पुढच्या पानावर काय असेल बघायचं का? काय दिसतंय इथं?
Bat ball.
Sai, Sai, काय दिसतंय बघ बरं. कृष्णा, हा,
Bat ball. Bat ball.
कोणता खेळ खेळताय ते? होय, कोणता खेळ खेळताय साई? साई, सोड त्याला, सोड त्याला, तू सोड त्याला. कोणता खेळ खेळताय कृष्णा? बघ बरं, कोणता खेळ खेळताय? कोणता खेळ खेळू राहिले ते?
Bat ball. Bat ball.
Bat ball. कोणता खेळ खेळताय?
Bat ball.
मग पुढच्या पानावर काय असेल बघायचं का? साईकडे लक्ष दे. कृष्णा, इकडे बघ. कोण कुठे पुढच्या पानावर काय बघू आपण? हा? काय दिसतंय रे इथं?
आजोबा आजोबा आजोबा.
हा, आजोबा. कोणाचे आजोबा असतील रे?
मुलांचे मुलांचे.
मुलांचे, बरोबर. पुढच्या पानावर बघायचं काय? काय बघत असतील ते? काय बघत असतील?
कराट्या.
खेळतात ते बघताय का?
दोन.
दोन फुगे पण आहे का? अरे वा, अंजलीला फुगे पण दिसते बरं का. बघा बरं का पुढच्या पानावर काय आहे? आता काय दिसतंय? ओय, आता काय दिसतंय बघा. हा, बॉल. अजून काय दिसलं? बाळ दिसलं. अजून अजून
बाळ.
हा, हे काय आहे बरं? हे काय आहे?
कुत्रं. पप्पी घेत.
हा, पप्पी घेतो.
पप्पी घेत.
कुणाची पप्पी घेतो?
बोलायची.
हा, पोराची.
पोरगाची.
साई इकडे बघ, मला गोष्टीचे उत्तर दे. चल इकडे बघ. श्यामा काय दिसतंय इथं बघ बरं.
कुत्र. पप्पी घेत. पप्पी घेत.
पप्पी घेत. आता पुढच्या पानावर काय असेल बघायचं का? काय झालं?
साप.
साप निघाला.
साप निघाला.
हे कोण आहे बरं? बघा बरं, कोण कोण आहे?
मासा.
हा,
पोपट.
पोपट, मासा,
मॅडम,
फुलपाखरू. अजून काय काय दिसलं बघा सगळ्यांनी.
मधमाशी. बरोबर. एक एकाने बोलायचं. मधमाशी. आता पुढच्या पानावर काय असेल बघायचं का? काय करतोय तो इथं परत?
वाचितो.
काय काय वाचत असेल बरं?
एक दोन.
एक दोन का गोष्ट वाचत असेल? हम्म, बघू आपण आता. आता इथं काय विचार करतोय तो?
आता पुस्तक वाचे म्हणतो.
काय विचार करतोय तो?
थंडी वाजतो.
हा, आणि आता पुढे काय आहे?
आजी आजी आजी.
काय केलंय त्यांनी? त्यांनी कुणाला मिठी मारली?
आजी.
कुणी मिठी कुणाला मिठी मारली? चला आता आपण आहे ना वाचू आपण गोष्ट. हा? गोष्टीचं नाव काय माहितीये का? खाली बस. गोष्टीचं नाव काय आहे? माझे मित्र. त्या मुलाचे मित्र असतील ना हे? मग आपण ऐकू आता कशी गोष्ट आहे, काय मध्ये लिहिलेलं आहे बघू आपण. हा, गोष्टीचं नाव काय आहे? माझे मित्र. हा, मला खूप सारे मित्र आहे. बोलायचं नाही, ऐकायचीच ती गोष्ट. मला खूप सारे मित्र आहेत. माझे काही मित्र मोठे आहेत तर काही मित्र छोटे आहे. तो मुलगा काय म्हणतो? मला खूप सारे मित्र आहे, काही मित्र मोठे आहे तर काही मित्र छोटे आहे. सगळ्यांचं लक्ष आहे का कृष्णा?
आजोबा, आजोबा.
काही मित्र लहान आहेत. माझे काही मित्र म्हातारे आहेत. काय म्हणतो तो? माझे काही मित्र म्हातारे आहेत. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या.
म्हातारे आहे.
हम्म बघा कसे बसले ते, आजोबा बसले ना. हा, पुढे वाचू आपण. हा, मा काय लिहिलं? आणि काही छोटी बाळही आहेत. दिसतं का त्याचा मित्र कोण आहे? अजून छोटं बाळ पण त्याचा मित्र आहे. हा, माझ्या काही मित्रांना शेपटी आहे. कृष्णा नीट बैस, बैस नीट. माझ्या काही मित्रांना शेपटी आहे. काय म्हणतो तो? माझ्या काही मित्रांना शेपटी आहे म्हणजे त्याचे मित्र कोण आहे? कुत्रा आहे, शेळी आहे, उंदीर आहे, हे त्याचे मित्र आहे. मांजर आहे, त्यांना शेपटी पण आहे ना. कृष्णा, साई काय चालू आहे? आणि काहींना तर पायच नाहीत. ते कोण आहे? कोण आहे हा? हा, त्याला पाय असेल का? नाही. माझे काही मित्र आकाशात उडतात आणि काही पाण्यात पोहतात. आकाशात कोण उडतं? फुलपाखरू, मधमाशी. पाण्यात कोण पोहत? मासा, बदक.
मधमाशी.
हम्म.
पोपट.
हा, आता पुढे काय बघा. हा हा, पुस्तकेही माझे मित्र आहेत. पुस्तक पण मित्र आहे. आय! पुस्तक पण माझे मित्र आहेत. हा साई, मार खायचंय का? पण माझा सगळ्यात खास मित्र कोण आहे? तू काय विचार करतो? पण सगळ्यात खास मित्र कोण आहे माझा? तर त्याचा सगळ्यात खास मित्र कोण असेल बरं? कोण आहे त्याचा खास मित्र?
आई.
त्याची आई. आवडली गोष्ट? बस खाली.